हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आता टायमिंग झालेलं आहे, पाच वाजलेले आहेत. आवरून चाललेले आहे. महिन्याचा बाजार जो काय आहे तो संपलेला आहे. खूप दिवसातून चालले आहे माझ्या मते बाजारला. मला आठवत पण नाही आहे किती दिवस झालं जाऊन. किरकोळ लागेल तसं लागेल तसं तुमचे दादा कामावरून येता येतात, टेकीट तिथं होतं, तिथल्या तिथे येतात. आता बघूया, टेकीटला जायचं होतं, एका DMartला जायचं होतं. दादा तर इथं झोपलेले आहेत आणि त्यांच्या डोळ्यांना असा त्रास व्हायला लागला, अशी आग म्हणतात ना थोडंसं बघ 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 बघ. आणि तुम्ही जे काय काय मला सांगितलंय की बाबा त्यांना दे वगैरे, त्या पण गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या मी घेऊन येईन. चलो तयार झाले, आता उठवते त्यांना. रविवार आहे, मी शक्यतो सोमवार किंवा शुक्रवार ह्या दोन दिवसात महिन्याचा किराणा जो असेल तो भरत असते मी. मग सोमवार किंवा शुक्रवार, कारण असं पहिल्यापासून म्हणलं जातं की बाबा शक्यतो सोमवार किंवा शुक्रवार हे दोन दिवस आपण जर किराणा भरला तर त्याला बरकत येते वगैरे, अशा काहीतरी असतात पहिल्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत, ज्या पूर्वजांना काय माहीत होतं त्या गोष्टी मला होत होतात फॉलो, कारण आम्हाला सुट्टी सोमवारीच असायची. आता ज्यांची सुट्टी रविवारी असते त्यांना पर्याय नसतो. आमची सोमवारी होते त्यामुळे आमचं होऊन जात होतं. दळण जे असेल ते शक्यतो मी शनिवारी देत असते. असं म्हणतात की शनिवारी दळण दळून आणावं. छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात, जसं मी तुम्हाला म्हणलं की पैसे जर एखाद्याचे द्यायचे असेल तर ते कुठल्या दिवशी द्यावे, मंगळवारी द्यावे. आणि एखाद्याच्याकडनं कर्ज घ्यायचं असेल, उसणं घ्यायचं असेल, काही पण असू दे, तुम्हाला एखादा हप्ता करायचा असेल तर तो कोणवारी करावा, गुरुवारी करावा. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या मी फॉलो करते म्हणून मी तुम्हाला सांगत असते. ओ जायचं आहे ना, सगळं बंद करायचं बाबा, नाहीतर आमच्यावर आहे ना फायरिंग अशी होते ना सुरू. छोटा जरी बॉल लावला तरी आमच्यावर फायरिंग सुरू होते. ते झोपणार म्हणून सगळं पडदे वगैरे बंद करून झोपले होते. तो भैया कुठे गेलाय? मला भैयाचे कळतच नाहीये. सुट्टी म्हणलं ना खेळ काय आहे हे. जय बजरंग. कोणी दिले? आरूले कसलं येड आहे बघा, हातात घालायचं वगैरे काय. सो आता आरू कुठे गेलाय काय माहित नाही. पॅन्थर पण नाहीये आणि आरू पण नाहीये. बहुतेक खेळायला गेले असतील. पॅन्थरला पळवतोय आरू आणि त्याच्यानंतर आपण पण पळतो. ड्रेस कसा दिसतोय? नाही काय म्हणलं, रिअल रिअल
काय?
ड्रेस कसा दिसतोय?
अगं छान दिसते ड्रेस.
घेताना चॉईस कोणाची होती? आता जे नाव ठेवली ना पहिलाच ती कॅटेगरी तुमची येते, कारण तुम्ही सिलेक्ट केलंय.
नाही, मीच हे केले, मी सिलेक्ट केले.
अहो किती किती मस्त ऍक्टिंग करताय हो तुम्ही दिदे.
का?
आता घटकत एक तर आता असे रिॲक्ट करताय ना, चेहऱ्याचा हवा असं दाखवताय ना की तुम्ही दोन किरदार निभवायच्या कॅटेगरीमध्ये येत आहे.
हम्म. तर मी काय म्हणलं खरं तुला ड्रेस छान दिसायला म्हणलो.
होय काय? ठीक आहे, राहू दे चला. घेणाऱ्याने घेतलाय त्यामुळे ते घेणारे ठरवील ते कसं दिसतंय काय देतंय.
का? मीच घेतला, मला माहिती की मग.
मग तुम्हीच नाव ठेवली. आता कॅमेरा बंद असताना तुम्ही पाठीवर नाव ठेवली
काय म्हणलं? मी मी ड्रेसला काय म्हणलोच नाही.
मग.
मी ड्रेसला कुठं काय म्हणलं? ड्रेस छानच आहे.
मग
अगं ड्रेस तुला शोभूनच दिसतोय.
मग आता जी नावं ठेवली एवढी दोन अशा पद्धतीनं, ती कोणाला ठेवली?
अगं खरं तू त्या ड्रेसला शोभत नाही त्याचं काय?
अगं लय सुंदर बसलेलं पॅन्त्या. काय बघत होतं काय माहिती, काय बघतोय बाबू माझ्या, काय बघायला लागले पॅन्तो?
तिथे वर पाणी ठेवून येते.
त्याला
काय काय नाही आता जाय.
तुळस मागं लावायची, तुळशीवर कुठं सायकल लावली? वडा तिकडे मागं, त्या सायकलीला तिकडे जागा करावं एक, उगाच दारात अडकून जातोय. ही माझ्या मते रानतुळस वाटते मला, ही काय तुळस ओरिजिनल वाटत नाही बरं का. हम्म. वाव, सदाफुली कसली फुगली बघा की, फुगल्या म्हणते फुलली, <laughs> फुगलं फुगलंच दिसायला लागले मला. सदाफुलीला मात्र कायम फुलं आहे ती.
काय
एच पी घेऊया की,
परवाच्या आणलेलं नव्हती चांगले
चांगले आहे की. आपल्याला सवय एच पीची झाली हो.
घ्या मग.
आपला रेग्युलर जो आहे ना, पाव किलो बासकी का हा घेऊ दे, कोणता घेऊ दे? हा काली मुच खरं कुठं दिसायला एवढा खास आहे
बावीसशे. ते वरच घे, वरचा बोर्ड सगळा घे, म्हणजे आपल्याला ते लक्षात येते. कहा भी कहीं पर भी शुरू हो जाती है क्या है, कसं वाटलं.
असं मला वाटतंय. तर इथे ना वरती जी कोणती लिक्विड, कारण तुमच्या कमेंट भरपूर असतात की ताई कोणतं लिक्विड कितीला बसलं काय बसलं, त्याच्यासाठी मी ही तुम्हाला वरती डीमार्ट डीमार्टची जी ओरिजिनल प्राईज आहे ती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. म्हणजे त्याच्यावरून तुम्ही ठरवू शकता की बाबा कुठलं कितीला बसलेलं आहे. आता हे काय ऑफरमध्ये नाही आहे, बऱ्याच जणांना वाटेल की काही ऑफर वगैरे लागलेली आहे का, पण नाही आहे. असं थोडंफार किरकोळ ऑफर जी असते ती डीमार्टला असतेच, म्हणजे इतर नॉर्मल आपल्या खरेदीमध्ये आणि त्या खरेदीमध्ये थोडा का होईना फरक असतो. इथं तेलाचे पण मी डबे बघितले. आता बऱ्यापैकी असं जाणवलेलं आहे की काही तेलांचे दर वाढलेले आहेत, काही तेलांचे दर कमी झालेले आहेत. आणि मी जे एरियलचं आणते ना त्याच्यामध्ये टॉप मशीनचं पण आणि फ्रंट मशीनचं पण दोन्ही मशीनीचे आहेत. बाकी आता प्राईस ज्याची त्याची वेगळी असेल, पण इथली ओरिजिनल प्राईस मी तुम्हाला शेअर केलेली आहे.
झालं समाधान? न्यायचा अवघड आहे ना आता, न्यायचा अवघड आहे ना.
अवघड आहे म्हणजे.
तर मी आली आहे, आल्या आल्या त्या लाईटीचा गोंधळ सुरू होता. त्या पॅन्थर बघा कुठं जाऊन बसले.
भूक लागली त्याला.
पिशवी आणल्या आणल्या त्या पिशवी भोवती फिरायला लागले. ते शेरू कसा पहिला करत होता ना तसा हा करायला लागलाय. आता शेरू मोठा झालाय, वयात आलाय, त्यामुळे शेरूला तेवढं काही कळत नाही. पण ते बघा
काय का काय
भूक लागली, बसलं. म्हणजे माझा व्हिडिओ काय बघायचंय?
थांबते.
हा काय रे
इडली, डोसा, सांबर, चटणी चटणी,
म्हण. हा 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 तुझा
इडली, डोसा, डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी चटणी.
हा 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 हा. मला बनवायचे आता भाकरी. त्यात गोंधळ काय चालतं सांगते.
त्या बाटलीला कोणी हात लावायचा ना अजिबात.
हा ती बाटली बघा दादाने आपल्यासाठी.
हां
मी आहे ना हळूच तिथनं बघत होते. माझ्या पहिल्या मनात खरं चालतं दादासाठी घ्यावी, मग माझ्या मनात आलतं, पण माझं हिंमत झाली नाही बाबा बोलायची. जाऊ दे म्हटलं तिकडे, त्यांनाच घ्यायचं आणि शिव्या खाऊन घ्यायचं. अशा खूप वस्तू मी त्यांनाच घेतल्यात आणि मी तेवढाच ओरडा खाल्लेला आहे दादांचा.
तूच पाच गेलेस म्हणल्यावर तुलाच ऑर्डर देणार ना.
हां
काय म्हणून आपलं गप बसले. आणि दादा बघते तर काय ट्रॉलीमध्ये बाटली. अरे वा म्हटलं बरं झालं न बोललेलं बरं. कितीला बसली ही?
हा बाटल्या भरून ठेव फ्रीजला.
अहो बोला ना काहीतरी तिथं.
काय ते काय ग?
डेली कामावरून आले की दादा त्यांचा एक पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ अशा पद्धतीने त्याला देतात. आणि आज आम्ही तिकडं होतो त्यामुळे त्याला ते पाहिजे होतं. म्हणजे बघा प्राण्यांनासुद्धा किती कळतं की माझा जो टायमिंग आहे तो खेळण्याचा आणि खाण्याचा टायमिंग आहे.
Jump jump
Sambar, chutney chutney chutney.
round up round up.
कारण एवढं गडबड करून त्याला कुठं घरात यायचंय का काय?
Thank you thank you दे. चल thank you they, thank you.
अगं बाई ग, शिकलं की लवकर शिकलं होते.
सल्यूट.
तोपर्यंत आत्या.
कसं सॅल्यूट द्यायचं असं आहे व्हय?
हातावर सल्यूट.
हा हातावर ते सॅल्यूट म्हणतात व्हय त्याला, मला नाही माहित.
हां असं उभारते ग, मग त्याचा बॅलन्स राहत नाही ना अजून.
हा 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 हा. तर चला हातपाय तोंड वगैरे स्वच्छ धुतलं, फ्रेश झाले. आता बनवूया भाकरी. आता पहिला पिलांच्या भाकरी बनवणार आहे. लेट झालाय माझ्या मते दहा वाजत आले असतील. आणि ही माझ्याजवळ सोडले ती, कारण ह्याची मम्मी पप्पा गेलेत बाहेर. ही फ्रीजमध्ये ठेव एवढं.
ही छोटी काटवट आहे, कारण अखंड लाकडामध्ये एकच लाकूड आहे, त्याच्यापासून ती काटवट बनवण्यात आली. त्यामुळे बघा एवढी मेहनत आहे, कारण तो आकार देणं, ते कट करणं, ते प्लेन करणं तेवढं सोपं नाही. दिसायला दिसतंय फक्त लाकडाचं आहे, पण त्याला तेवढी किंमत आहे. आजी आल्यापासून, पिली आल्यापासून आणि गावाकडून ज्वारी आल्यापासून आम्ही शक्यतो संध्याकाळच्या जेवणामध्ये ना ज्वारी ठेवलेली आहे, म्हणजे भाकरी ठेवलेली आहे. आणि सकाळच्या जेवणामध्ये जर जास्तीत जास्त चपाती असते. बघा ना, बघा ओ, दम निघना, भूक लागल्या जोरात, भूक लागल्या जोरात. काल ना मला भरपूर कमेंट आलेले आहेत सेवेबद्दल वगैरे, तर त्या ज्या काही तुमच्या कमेंट असेल त्याची उत्तर मी उद्याच्या व्हिडिओमधून देईन. सोबत एका ताईची एक कमेंट आहे की फी कशी भरावी, ती पण उद्या देईन, कारण हा व्लॉग जो आहे तो आपला शॉपिंगचा होता म्हणून.
एवढ्या चपात्या शिल्लक आहेत. आता बनवत आहे आपल्या घरची देशी जी वांगी, घरची वांगी होती ना ती वांगी कट केली. आता बाकीचं काही जास्त घालत नाही, तेवढा वेळ नाही आपल्याकडे, दहा वाजून गेले असतील. त्याच्यात थोडंसं तेल घालणार आणि भरीत जे म्हणतात ते कांदा चिरून घेऊन पटकन आपलं भरीत करून रिकामं होणार. बाकी सकाळची थोडीशी कोबीची भाजी जर केलेली होती ती सकाळचीच आहे, शिल्लक आहे तशीच.
वेळेची कमी आपल्याकडे जर असेल तर भरीत कसं करावं, अशा पद्धतीने वांगी चिरून धुवून घेतलेले आहेत. तेलामध्ये मीठ टाकून अगदी डाग पडेपर्यंत भाजून घेतली. चवीनुसार मीठ, चिरलेला कांदा आणि चटणी मीठ टाकलेलं आहे, बाकी काहीही नाही आहे. झालं भरीत तयार.
DMart येताना ना आईस्क्रीम घेतलं, घरी येईपर्यंत तुम्हाला सांगते ते आईस्क्रीम पिघळलं. तुमच्या दादाला अंदाज होता त्यामुळं पिशवी जी आहे ती तिथून घेतली, नाहीतर सगळ्या पिशवीत म्हणजे त्या बाजाराच्या आईस्क्रीम गेलं असतं.
दुसरे आणलेले आहेत, त्याच्यामध्ये काही डेअरी प्रोडक्ट आहेत ते दाखवते पहिला आणि पटकन ठेवून देते. बाकी ती कधी होतंय आता झालं तर दाखवते, नाही तर नाही दाखवते, कारण साडे अकरा वाजलेले.
अगं मम्मी, तू असला कंगवा बांधलाय परत.
अगं माझा कंगवाच एक गेला कुठं
आणि तू माझ्या बॅगेत आहे.
बघ, मी कंगवा शोधून शोधून दमली.
सॉरी. अरे मी ते सॅटर्डेच्या दिवशी घेऊन गेलतो, ते विसरूनच द्यायचं तुला.
तुला माहिती ना मला असे लागतात, अवघड आहे बाबा. आता सांगायला लागल्या बघा.
ह्यो कंगवा घेतल्यानंतर लक्षात आलं.
तर चीज, मिष्टीचं हे चीज आणलेलं आहे हे खास पिझ्झासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे की महिन्यातून एकदा का होईना आम्ही घरी बनवतो, विकतचा पिझ्झा खात नाही, परवडत पण नाही आणि खात पण नाही. त्यामुळे आपल्याला जर काय खायचं असेल तर बाहेर खाण्यापेक्षा आम्ही घरामध्ये बनवून खाण्याला प्राधान्य देतो, ते सगळ्यात बेस्ट आहे. सोबत मशरूम आर्यांच्या आवडीचं, तर काय जे रेसिपी बनवायची असेल ते सांगेन. सोबत चीज भरपूर सारं का आणले, DMartला ना बऱ्यापैकी स्वस्त असतात, फ्रीजरला ठेवलं डीपला काहीही होत नाही, याला भरपूर दिवस चालतं. त्यामुळे DMartला जात नाही मी, कारण मी टेकिटला जाते, म्हणून DMartला गेलं की मी जास्त क्वांटिटीमध्ये भरते आणि पुन्हा कधी लागलं तर मग इथलं तर टेकिट आहे आपल्याला जवळ. इथं आल्यापासून तर माझं ठरलेलं आहे टेकिट, टेकिटमध्ये आपलं तिथल्या तिथं जवळच्या जवळ लय बरं होतं. पण ठीक आहे म्हणलं आता तिकडे गेलोयच तर येता येता ते पण करूया. तर हे आहे अमूल मक्खन,
हे जे आहे ना सिरप, हे आपल्यात पहिल्यापासून कायम असायचं. काय येतं गळायला लागले माझं, म्हणजे जसं तुम्ही ब्लॉग सुरू झालेला आहे जेव्हापासून बघताय ना, हे माझ्याकडे कायम असायचं. हे ना घरात सगळ्यांना आवडतं. याच्यामध्ये पण फ्लेवर भरपूर मिळतात, पण DMartला ना हाच फक्त फ्लेवर होता. इकडे टेकिटला असतात छोटे छोटे म्हणजे असतात आणि फ्लेवर जास्त प्रमाणात ठेवतात, दोन ते तीन असतात त्यांचे फ्लेवर.
मला नाही आवडत काय असं काही नाही.
सोबत हे सगळे जे आहेत ते संपत आलेत, म्हणून म्हणलं आता पुन्हा आणि जा आणा हे करण्यापेक्षा ते आणून ठेवलेलं बरं. तर हे जे आहे ते रेड चिली आहे. हे सगळं आपण ज्या वेळेला हे बनवतो ना काय मंचुरी, मंचुरी एक दोन तीन महिन्यात मग का होईना मी एकदा बनवत असते मंचुरी. तर हे ग्रीन चिली सॉस, हे सॉस आणून आपण ठेवले तर काहीही होत नाही, खूप दिवस जातात. आणि हे सुरभीचं विनेगर आहे हे. अरे जाम कोणी घेतला?
अरे वा, किती दिवसानंतर जाम
जाम नाही मी घेतला. मी पप्पाला विचारलेलं जाम घेऊ का, तर पप्पा म्हणले पोरं खात नाहीत नको घेऊ जाम.
आपोआप पडला काय म्हणलं आंबा, म्हणजे मला इच्छा झाली ती जाम खायची.
माझ्यामध्ये ना मी हा
हा बघ माझी इच्छा, तीव्र इच्छा.
तू आणि कधी जाम खाऊन दमलेली, कसं काय कोणास विचारावं लागेल दादाला का चुकून घेतले त्यांनी का काय.
ए माझी इच्छा झाली ती.
तर हा एक जाम आहे.
मग विचार आधी फोडून फोडून नाही तर मी उद्या.
आणि हो, ही चटणी दादाला भरपूर आवडते, शेजवान चटणी. ही आपण घरी पण बनवू शकतो. इसेन्स ऑरेंजमधला आहे. सध्या आता उन्हाळा सुरू झाला की काही ना काहीतरी आपण बनवत असतो, जसा वेळ मिळेल तसं, कधी आईस्क्रीम म्हणा, कधी कुल्फी म्हणा, किंवा कधी इतर कुठलं थंड वगैरे, तर त्याच्यामध्ये टाकायला होईल ह्या हिशोबाने हे इसेन्स आणलेलं आहे. कस्टर्ड पावडर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे. आवळा बॉटल एक दादांना अखंड बॉटल ही संपवले, एवढं दादांना आवडतं.
एक नाही दोन.
उन्हाळ्यामध्ये जरूर प्यावं, उन्हाळा सुरू झाला ना पितात, आधीमध्ये जास्त नाही पितात. तर हे एक आहे. म्हणलं ठीक आहे, एरवी काय खात नाहीत पेत नाहीत, काय कधी मागणं नाही, मला हे आवडतंय आज ते बनव असा कधी शब्द येत नाही. म्हणून म्हणलं जे आवडतं, जे त्यांना अशा पद्धतीनं आवडतं ना त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल जास्तीत जास्त ठेवायच्या, कारण का कधी आपल्याला ऑर्डर सोडत नाही, पण निदान जे आवडतं ना ते त्यांना कधी रात्री बाराला तर बाराला उठून हे पितात. ब्राऊन ब्रेड मिळाला पंचेचाळीस रुपयाला दोन.
ब्राऊन ब्रेड आहे बघू.
हो, मिक्स फ्रूटचा आहे हे. कलर कधीतरी कलर जास्त वापरत नाही, पहिला वापरत होते, तुम्हाला कमेंट भरपूर यायच्या की ताई कलर वापरू नको, अजिबात वापरू नको, कारण त्यांना खूप हे होतं. म्हणून हे मुलांसाठी पतंजलीची ही बिस्किटं दोन पॅकेट फक्त आणलेले आहेत. हे दोन पॅकेट पण का कशासाठी सांगते, सकाळ सकाळी कधी कधी मूड वेगळेच असतात ह्यांचे, काय खायला नको हे नको, त्यावेळेला हे एखादं खाऊन जातात. बाकी टोस्ट नाही, फरसाणा नाही, चिवडा नाही, या कुठल्याही गोष्टी मी यावेळेला भरलेल्या नाहीयेत. ह्या ज्या जास्त दिवस मला चालतील अशा भरलेल्या आहेत. सोबत ही बाटली, खरंच बाय काय तर झालं म्हणजे आणि लगेच हा किती सोपं आहे बघा हे बघा.
पप्पा तुमची बॉटल घेतल्या मम्मीनं.
आ का पप्पा असं पण बी ना <laughs> पाय पसरणार मग यामध्ये. अरे बापरे, रोज मग ही भरून येणार. बरोबर आहे. हे एवढं घेतलंय ना, हे हे भरून घेऊन जाऊ शकतात कामावरती. मला असं धरायला पण आहे, छान वाटते ना बॉटल दुधाची किटली. फॉईल पेपर जो आहे तो आणलाय किचनसाठी. मला कायम विंचरायला हा कंगवा लागतो, कारण का सांगते मी, जसं म्हटलं तुम्हाला माझे केस ना नाजूक आहेत, बाहेरून जरा आले की असे सुतडा गुतडा होतात. जेवढा बारीक कंगवा वापरचाल तेवढं केस तुटून येतात आपले, आणि तेवढे केस तुटतील तेवढं आपलं नुकसान आहे. त्यामुळे होता होईल तेवढं मोठ्या दाताचा जर आपण कंगवा वापरला ना तर तुम्ही किती गुंता होऊ दे अगदी आरामात निघतो. तुम्ही छोट्या दाताचा कंगवा जर वापरला, गुंता नसला तरी ते हे होऊन जातं. ज्यांचे सिल्की, ज्याने ट्रीटमेंट वगैरे करून घेऊन सिल्की ते म्हणतात ना स्ट्रेट बनवले त्यांच्यासाठीच बेस्ट आहे. अन्यथा नॉर्मल केसांसाठी कंगवे जे आहेत ते असेच वापरावे. हे आहे हार्पिक, आणि केसांसाठी हे वापरते. कधी कोकोनटचं ऑइल असतं, कधी माझ्या प्रमोशनसाठी येईल ते बेस्ट असेल ते मी वापरत असते आणि तेच तुम्हाला शेअर करत असते. दादाचा बॉडी स्प्रे, मग धमक पितांबरी जी आहे ती मी आणली या वेळेला. म्हटलं आता डेटॉल आणतील तेव्हा आणतील. आणि हे कितीला बसलं आपल्याला हे साबणा कोकम, हे सगळ्यात जास्त दादाच्या आवडीचं. तर दोन तीन टोपणं टाकायची, ग गार पाणी टाकायचं किंवा नॉर्मल कुठले असू दे आणि प्यायचं, त्यांना खूप आवडतं.
लिंबू काढायचं
त्यामुळे ही एक बॉटल, हे बघा ही एक आणि सोबत ही एक.
आणि तो आमला.
ह्या वेळेला मी मशीनला लिक्विड जे आहे ते हे आणले. ह्या पोरीला आता मशीन लावायची मी बंद करून टाकणार आहे, कारण काय करते ना, किट्टोला जर मशीन लावायला लावलं तर एवढं भयानक लिक्विड टाकते. तिच्या हातात जर पाऊच गेला तर मी लगेच दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला बघेल ना मला पाऊच खूप कमी वाटतो. पाहिजे तेवढं भरमसाठ वापरायचं, भरमसाठ वतायचं.
ब्रँड वेगळा आहे.
मग ह्या वेळेला मी ब्रँड बदलायला लावला, कारण कसं असतं एक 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 ते एक वापरून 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 कंटाळायला असतो. थोडंसं चेंज केलं की आपल्याला त्यांची पण क्वालिटी समजते, सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. अन्यथा एकच वापरत राहील तर दुसरं आपल्याला कसं काम करतंय, ते काय आहे, त्याचा वास कसा आहे किंवा निघतं न निघतं कळत नाही. जर बाद लागलं तर एखादा महिनाभर सोसायचं, जर चांगलं लागलं तर मग पुन्हा कंटिन्युली करायचं, असं आहे. तर ह्याचं नाव काय आहे,
एवढं मोठं काय मोर लाईट.
मोर लाईट. माझ्या मते हे नवीन काहीतरी ब्रँड असावा. ठीक आहे म्हणलं वापरते आणि तुम्हाला रिव्ह्यू जरूर देईन. आणि हे हे कितीला बसला, साडेतीनशे रुपयाला पाच किलो हे बसलं. आणि हे आ तेच की पाच लिटर साडेतीनशे रुपयाला ते बसलं.
पाच लिटर पाच लिटर आहे.
सोबत हे फ्रिलचं आपल्या भांड्यांसाठी लिक्विड जे आहे ते आणलेलं आहे. ह्या दोन साबणा हे कशासाठी, कधी आता उन्हाळे वाळवण वगैरे करायचं आहे तर टेरेसला भांडी घासावे लागतील, वरती टेरेसलाच ठेवून देणार आहे. DMartची जी महिना दोन तीन महिने समजा एवढी जी काही खरेदी केलेली ती तुम्हाला मी शेअर केली. आणि ही जी आहे ही सगळी आपली जे कडधान्य म्हणा किंवा इतर आपले तांदूळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या काही शेअर करणार नाही आहे. जेव्हा मी भरेन पॅकिंग करेन त्यावेळेला तुम्हाला दाखवेन. ह्या वेळेला चेंजमध्ये जास्तीत जास्त म्हटलं तर चहा पावडर जे आहे तो ब्रँड एक चेंज केलेला आहे आणि ड्रायफ्रूट जे आहे ते जास्त क्वांटिटीमध्ये भरलेले आहेत मी, कारण सतत सतत आपल्याला जाणं होत नाही. पहिला कसं महिन्याला दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं असं जाणं होत होतं, पण DMartला आता होत नाही कारण आम्हाला अंतर जास्त पडत आहे. त्यामुळे जेवढं वाटतं तेवढं. हे एक मेहंदी कोनचं जे पॅकेट होतं ना तिथून मी घेतलं. हे आणून जर तुम्ही फ्रीजला ठेवून दिलं तर याला काहीही होत नाही, व्यवस्थित टिकलं जातं. फक्त उगाचच फोडून ठेवायचं नाही, जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं. पिन घालून जर ठेवली तर खूप दिवस जातं. असं एकदम कधी जर लागलं आपल्याला आणा काढा, त्यापेक्षा हे बरं आहे. असो व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.